आपल्या देशाच्या वित्तमंत्री nirmala sitharaman सध्याला त्यांच्या जीएसटी धोरणांमुळे ट्रोल होत आहेत, परंतु वित्तमंत्री होण्यापर्यंत त्यांचा प्रवास हा खूप खडतर होता. एका साध्या कुटुंबातून निघालेली विद्यार्थिनी ती भारताची दुसरी महिला रक्षामंत्री आणि विद्यमान भारताची वित्तमंत्री. चला तर जाणून घेऊयात nirmala sitharaman यांचा हा प्रवास. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. nirmala sitharaman यांची जीवनगाथा ही केवळ एक राजकारणी म्हणूनच नाही तर एका प्रेरणा म्हणूनही पाहिली जाते. त्यांच्या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर त्यांचे कष्ट, समर्पण आणि दृढ निश्चय ह्याच गोष्टी जाणवतात. ते एका साध्या कुटुंबातून उठून भारताच्या अर्थव्यवस्थेच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचल्या आणि आज त्या भारताच्या वित्तमंत्री म्हणून काम करत आहेत. ते एक असाधारण यश आहे ज्यानं हजारो महिलांना प्रेरित केलं. nirmala sitharaman यांचा जन्म एकोणावीसशे एकोणसाठ मध्ये तमिळनाडूतील मदुराई येथे झाला. ते अत्यंत साध्या शिक्षणावर जोर देणाऱ्या कुटुंबात वाढल्या. त्यांचे पालक नेहमीच त्यांना उत्कृष्टतेची शिकवण देत असत. शालेय जीवनात त्यांचा अभ्यास फक्त शालेय निकालासाठी नव्हे तर जीवनातील मोठ्या ध्येयांसाठी होता. त्याच मेहनतीचा परिणाम असा की त्यांनी दिल्लीतील प्रसिद्ध जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळवला आणि तिथून त्यांचे शिक्षण अधिक पक्के झाले. त्यांच्या जीवनाने एक वळण घेतलं जे त्यांना राजकारणाच्या वाटेवर घेऊन गेलं. जरी त्या कोऑपरेट क्षेत्रात यशस्वी करिअर घडवत होत्या तरी त्यांनी समाजसेवेची गाडी काही थांबवली नाही. दोन हजार सहा मध्ये त्यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला आणि त्यानंतर लगेचच त्यांच्या कौशल्याने निर्णय क्षमता दाखवली. एक प्रगल्भ वक्ता, अर्थशास्त्राची गहन समजलेली नेत्री म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. दोन हजार चौदा मध्ये त्यांना नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात वित्त आणि कोऑपरेट मंत्रालयाची जबाबदारी दिली गेली. या महत्त्वाच्या भूमिकेत त्या केवळ अर्थव्यवस्थेचे व्यवस्थापन करत नव्हत्या तर त्यांना कठोर निर्णयांनी देशाची अर्थव्यवस्था सशक्त केली. दोन हजार सतरा मध्ये त्यांची नेत्यांची क्षमता आणखी सिद्ध झाली जेव्हा त्या भारताच्या रक्षामंत्री बनल्या. एक महिला जे एका महत्त्वाच्या मंत्रालयात कार्यरत होत्या हे आपल्या देशासाठी एक अभिमानास्पद क्षण होता. nirmala sitharaman यांच्या कार्यक्षेत्राची गाथा त्याच वेळी सुरू झाली जेव्हा त्या दोन हजार एकोणावीस मध्ये भारताच्या वित्तमंत्री बनल्या. भारताच्या अर्थव्यवस्थेला नवीन दिशा देण्यासाठी त्यांनी जीएसटीचे सुधारणा, आर्थिक समावेशनाच्या दिशा ठरवल्या आणि अनेक ऐतिहासिक योजनांची अंमलबजावणी केली. या सर्व गोष्टींमध्ये त्यांचे समर्पण आणि धैर्य हे स्पष्टपणे दिसून येते. nirmala sitharaman यांच्या जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग म्हणजे त्यांचं एक लक्ष ठरवणं आणि त्यावर आपलं कार्य करत राहणं. त्या केवळ राजकारणातच नाही तर प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवू शकतात हे त्यांचं जीवन स्पष्टपणे दाखवते. त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्या महिला सशक्तीकरणाचे प्रतीक बनल्या. त्यांचे कार्य, त्यांचे धाडस आणि त्यांनी ठरवलेल्या ध्येयाने त्यांना एक जागतिक मंच दिला त्यांना आज केवळ भारतातच नाही तर जागतिक स्तरावरही मान्यता मिळाली आहे. फॉर्ब्सच्या जगातील शंभर सर्वात प्रभावशाली महिला यादीत त्यांचा समावेश झाल्याने त्यांच्या कामाची जागतिक पातळीवर ओळख झाली. निसंशय nirmala sitharaman यांचे जीवन हे अत्यंत प्रेरणादायी आहे. ते आपल्याला शिकवतात की परिस्थिती काहीही असो, कष्ट आणि समर्पणाने आपल्याला आपल्या ध्येयाच्या शिखरावर पोहोचता येतं. ती एक प्रेरणा आहे त्या सर्वांसाठी जे देशासाठी काहीतरी विशेष करण्याची इच्छा ठेवतात. त्यांच्या जीवनातून एक साधा पण शक्तिशाली संदेश मिळतो. कोणतेही ठराविक कारण नाही, फक्त तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि तेच तुम्हाला गंतव्यापर्यंत घेऊन जाईल. या संदेशावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि satte pe satta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.